केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आज सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावला. बार असोसिएशनचे जुने सदस्य असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीने निवडणुकीच्या वातावरणात उत्साह संचारला होता. या प्रसंगी सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी गृहमंत्र्यांचा सत्कार केला. केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आज सोलापूर न्यायालयात बार असोसिएशनच्या निवडणुकीसाठी विशेषतः उपस्थित होते. त्यांनी आपला कायदेशीर अधिकार वापरत मतदान प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेतला. या भेटीदरम्यान सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या अनेक जुन्या मित्रांची आणि सहकाऱ्यांची भेट घेतली. त्यांच्या भेटीगाठीमुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. यावेळी बोलताना केंद्रीय गृहमंत्र्यांनी आपला आनंद व्यक्त केला. आज मला इथे येऊन खूप आनंद झाला आहे, असे ते म्हणाले. आपल्या जुन्या कर्मभूमीत परत येऊन मित्रांना भेटणे आणि मतदानाचा हक्क बजावणे हा एक अविस्मरणीय क्षण असल्याचे त्यांनी नमूद केले.
हा विषय हा निवडणुकीचा होता की कोर्टातल्या बार असोसिएशनच्या अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांची निवडणूक होती आणि मी पदसिद्ध मेंबर असल्यामुळं मी इथे आलो वोटिंग करायला आणि खूप आनंदी वातावरण आहे आणि खूप चांगल्या तऱ्हेनं एकमेकाशी जरी ते एकमेकांच्या विरुद्ध उभे असले तरी फार चांगल्या तऱ्हेनं निवडणूक होते आहे. धन्यवाद.